नमस्कार मंडळी. मंडळी, अंतरवाली सराटी या ठिकाणी 29 तारखेला बैठक संपन्न झाली आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज 27 तारखेनंतर मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे, अशा पद्धतीचं प्लॅनिंग सुद्धा ठरलेले आहे. परंतु गावगाड्यातील नियोजन कसं असणार आहे, मराठा समाज जे काही मुंबईचं जाण्याचं नियोजन असणार आहे ते पूर्वीसारखंच असणार आहे की यापेक्षा जास्त असणार आहे? आणि जर आपल्याला मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जर परमिशन नाही दिली, म्हणजेच मनोजदादा जरांगे यांचं जे काही उपोषण असणार आहे मुंबईला, ते उपोषणाला जर परमिशन नाही दिली तर मग मराठा समाज नेमकं काय करणार आहे? त्यांची रणनीती काही आखलेली आहे का? आणि मनोजदादा जरांगे पाटील नेमकं काय प्लॅनिंग करतील आणि कशा पद्धतीने पुढची जे काही नियोजन असेल ते कसं असणार आहे, याच्यावरती एक थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, आपली सवा या युट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत आहे. या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती आपले क्लिक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर मराठी माणूस मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोच, नक्कीच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी मनोज दादा जरांगे पाटील यांनी बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये अक्षरशः आपल्याला एवढी काही गर्दी पाहायला मिळाली. खरं तर वाटत होतं आणि बऱ्याच न्यूजच्या माध्यमातून किंवा काही पोस्ट व्हायरल करण्यात आल्या होत्या, बऱ्याच पत्रकारांच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आली होती, काही लोकांच्या माध्यमातून सुद्धा जे काही स्टंट करणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आता मराठा समाज नसणार आहे, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गर्दी दिसणार नाही. परंतु एवढी काही गर्दी दिसली की अक्षरशः डोळ्याचे पारणे फिरले. ज्या पद्धतीने पंढरपूरला एखाद्या दर्शनाला जातो आपण आपल्या विठ्ठलाच्या, त्याच पद्धतीने विठ्ठल म्हणून आणि अंतरवालीच्या दिशेने जो काही मराठा समाज असेल तो गेला होता. अक्षरशः त्या ठिकाणी भयानक अशी आपल्याला गर्दी पाहायला मिळाली. कुठे 4 किलोमीटर, कुठे 3 किलोमीटर अशा पद्धतीच्या रांगाच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या आणि जागा नसताना सुद्धा त्या ठिकाणी मराठा समाज उभा टाकला. मनोजदादा जरांगे पाटील यांचं संभाषण ऐकून घेतलं, पुढचं नियोजन काय असेल ते ऐकून घेतलं आणि मराठा समाजाने आता ठरवलेले जे काही अंतरवाली जी काही सभा झाली त्यानंतर कामाला सुद्धा लागलेले आहे. बऱ्याच ठिकाणी 29 तारखेचं जे काही नियोजन असणार आहे 27 तारखेचं मुंबईला जाण्याचं, त्यासाठी बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा आतापासून छापण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही नियोजन असेल ते सुरू झालेले आहे आणि एकंदरीत गावगाड्यातील जे काही मराठा समाज असेल ते आता बैठकी सुद्धा घेतील आणि प्रत्येक ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे काही सांगण्यात आलेलं होतं त्या पद्धतीचं नियोजन सुरू होतं. म्हणजे मागच्या वर्षी आपण जे काही ट्रॅक्टर असेल, JCB असेल, त्यानंतर इतर काही वाहनं असतील त्यांच्या सहाय्याने आपण मुंबईच्या दिशेने गेलो होतो. जेवण्या खाण्याची वगैरे सोय, त्या ठिकाणी आपल्या आंघोळीची सोय, सगळं पाण्याची टाकी वगैरे सगळं सोबत घेतलं होतं. आणि त्याही पेक्षा ताकदीने आता मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघणार आहे. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेस आपल्याला सांगतील त्यावेळेस आपण पुढचं नियोजन करणार आहोत. प्रत्येक ठिकाणी गावगाड्यातील लोक नियोजन करण्याकरता लागणार आहेत. आणि त्यानंतर जर आता परमिशनच नाही मिळाली असाही प्रश्न असेल. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना सुद्धा फडणवीस साहेबांनी मुंबईत येण्याचा बरेच काही प्रयत्न केले, म्हणजे येऊ दिलं नाही, असे बरेच काही प्रयत्न सुरू झाले होते. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, बऱ्याच काही अडवणुकी झाल्या होत्या, बरेच काही परमिशन रोखल्या होत्या, बऱ्याच काही रस्त्यावर आपल्याला येऊ दिलं नव्हतं, अशी काही प्लॅनिंग आखण्यात आले होते. तर मग आता मुख्यमंत्री तर फडणवीस साहेब आहेत, मग नेमकं काय होणार? मग मराठा समाजाचा मनोबल खचेल का? मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे काही मराठा आरक्षणचा मुद्दा आहे मुंबईच्या ठिकाणी जाण्याचा, ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जे काही प्लॅनिंग ठरलेले आहे, नेमकं काय होणार? जर परमिशन नाही मिळाले तर मग काय होणार? आता खरं तर मग मनोजदादा जरांगे पाटील यांना जर उपोषणासाठी परमिशन जरी दिली, 50 लोकांसाठी, 100 लोकांसाठी, बाकीचे लोक तुम्हाला जमणार नाही अशा पद्धतीने जर परमिशन दिली तर त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी मुंबईत कूच करतील. परंतु मराठा समाज ज्यांना मुंबईला जायचं आहे त्यांचं नियोजन कसं असणार आहे? एकंदरीत कोणी रेलने जाईल, कोणी आजूबाजूला जे काही मेन रस्ते दिलेले असतील ते मेन रस्ते न जाता ज्या ठिकाणी जाता येईल, ज्या ठिकाणाहून आपल्याला निघता येईल त्या त्या ठिकाणाहून मराठा समाज हा निघणार आहे. प्रत्येकी म्हणजे चारही बाजूनं मुंबई पूर्ण जाम करण्याचं काम हे मराठा समाजाच्या माध्यमातून केलं जाऊ शकते. तशा पद्धतीच्या प्लॅनिंग सुद्धा आखण्याकरता जे काय असेल ते मनोजदादा जरांगे पाटील सांगतील. त्यानंतर मराठा समाजाचे जे काही विद्वान लोक आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा तशा चर्चा होतील आणि त्यानंतर मराठा समाज हा पूर्णपणे ताकदीनिशी प्रत्येक म्हणजे चारही बाजूने मुंबईत कूच करेल, पूर्ण रस्ते जाम केले जातील, अशा पद्धतीचे प्लॅनिंग सुद्धा आखले जाऊ शकते. आणि त्यानंतर जे काय मराठा आरक्षणचा मुद्दा आहे, ओबीसीतून आरक्षण मिळावं त्याच्यासाठी जो काही प्रयत्न असेल तो नक्कीच साध्य होईल आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे निश्चित ताकदीनिशी जे काही पूर्वीला मुंबईला गेलं होतं त्याही पेक्षा डबल मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने निघेल आणि मुंबई हा पूर्णपणे जाम करेल. आरक्षणचा जो काही मुद्दा असेल तो मार्गी लागेल असं मला तरी वाटतंय. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा सुद्धा विसरू नका. जय शिवराय.